सर्वांना जय भीम. आजच्या विशेष पाठामध्ये आपण बघणार आहोत बौद्ध संस्कृतीमध्ये किंवा बौद्ध समाजामध्ये ज्यावेळी एखादा धार्मिक विधी केला जातो किंवा धार्मिक संस्कार विधी केला जातो, त्यामध्ये किंवा विहारांच्या माध्यमातून वंदना घेतली जाते, त्यामध्ये संकल्प गाथा घेतली जाते किंवा त्या ठिकाणी सर्व सुख गाथा घेतली जाते किंवा बरीच लोक मैत्रीय सूक्त घेतात. आणि म्हणून या सुत्तांना मानवी जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं असं महत्त्व आहे किंवा त्याचा विशिष्ट असा अर्थ जो आहे तो मानवी जीवनामध्ये प्रचंड सकारात्मकता किंवा पॉझिटिव्हता निर्माण करायचं काम करत असतो. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये आपण आज विशेष करून संकल्पगाथा आणि सर्व सुख गाथा या दोन गाथा घेणार आहोत. यामध्ये जी संकल्प गाथा आहे, या संकल्प गाथेमध्ये मानवी जीवनामध्ये प्रवास करत असताना किंवा मानवी जीवनाचा जो ही जर्नी आहे, या जर्नीमध्ये प्रत्येक माणसानं आपल्या आयुष्यामध्ये जर चांगल्या प्रकारचे संकल्प केले आणि त्या चांगल्या प्रकारच्या संकल्पामध्ये स्वतःला झोकून दिलं किंवा तशा प्रकारे प्रत्यक्ष कृती केली तर माणसं कशी सुखी राहू शकतात. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेला जो त्यांचा धम्म आहे किंवा त्या धम्माचं जे लोक चिवरच्या माध्यमातून किंवा चांगल्या प्रकारचा अभ्यास करून जे उपासक आहेत ते हा जो संकल्प आहे तो इतर लोकांपर्यंत पोचवायचं काम करत असतात. आणि म्हणून या गाथेमध्ये असं म्हटलेलं आहे की बुद्धाच्या धम्माच्या आणि त्यांच्या संघाच्या माध्यमातून माझ्या जीवनातील जे अडथळे आहेत, संकट आहेत, जी भीती आहे, जे गैरव्यवहार आहेत किंवा ज्या गोष्टींमुळं मानवी जीवनामध्ये दुःखाची निर्मिती होते, तर अशा गोष्टी मी दूर सारून चांगल्याचा मार्ग पत्करतो, अशा प्रकारचा मी संकल्प करतो आहे, अशा प्रकारचे मी प्रतिज्ञा करतो आहे, असा सम्यक असा विचार या गाथेमध्ये केलेला आहे. आणि म्हणून ही गाथा जी आहे ती आज आपण घेणार आहोत. सर्वांनी हात जोडायचा आहे. <clears throat> इमाय धम्मानुधम्म पटिपतिया बुद्धं पूजेमि. इमाय धम्मानुधम्म पटिपतिया धम्मं पूजेमि. इमाय धम्मानुधम्म पटिपतिया संघं पूजेमि. अद्धा इमाय पटिपतिया जाति जरा मरण मा परिमुच्च स्वामी. इमिना पुण्य कम्मेन मा मे बाल समागमो संत समागमो होन्तु याव निब्बाण पत्तिया. देवो वसन्तु कालेन सस्स संपत्ति हेतुच हितो भवतु लोकोत्स राजा भवतु धम्मिको.
सदर गाथेमध्ये बुद्धाने सांगितलेलं आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपण बुद्धांचं किंवा त्यांचा जो सांगितलेला जीवन मार्ग आहे त्याला आपण धम्म असं म्हणतो आणि त्यांचा जो पवित्र असा भिक्खू श्रावक संघ आहे, या त्रिरत्नांच्या मार्गावरती जो जो आपलं जीवन समर्पित करतो, त्या मार्गावरती आपलं आचरण ठेवतो, ती ती माणसं आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचे चांगले संकल्प आहेत ते प्रत्यक्षात उदयास आणतात किंवा ते पूर्ण करायचं काम करत असतात. आणि म्हणून या त्रिरत्नांचा जो मार्ग आहे तो मानवी जीवनामध्ये अतिशय महत्त्वाची अशी भूमिका बजावतो. यामध्ये म्हटलं आहे की जे संत लोक आहेत, संत लोक म्हणजे जे लोक वैचारिक आहेत, जे लोक चांगल्याचं अनुकरण करतात, जे लोक समाजामध्ये काहीतरी चांगले निर्माण व्हावं यासाठी प्रयत्नशील राहतात. मग ते लिखाणाच्या माध्यमातून असू दे, ते उपदेशांच्या माध्यमातून असू दे, ते प्रवचनांच्या माध्यमातून असू दे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्ष अनुकरणाच्या माध्यमातून असू दे, अशा व्यक्तींचं आपण नेहमी वंदन केलं पाहिजे. अशा व्यक्तींचे जे संकल्प आहेत ते आपल्या जीवनामध्ये आपण आदर्शाचं स्थान निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणून अशा आदर्श व्यक्तींच्या मार्गावरती चालून आपण देखील आपलं चांगलं केलं पाहिजे. आणि म्हणून या गाथेमध्ये असं म्हटलं आहे की पिकांच्या वृद्धीसाठी जसं चांगल्या प्रकारचा पाऊस पडो असं आपणाला वाटतं, तसंच आपल्या जीवनामध्ये आपण जसं सुखी राहतो तसे इतर लोक देखील सुखी राहावेत अशा प्रकारची मंगलमय कामना या गाथेमध्ये बुद्धाने सांगितलेलं आहे. पुढे त्यांनी असं म्हटलं आहे की एखाद्या विशिष्ट समूहाचा, विशिष्ट प्रदेशाचा राजा जर का धार्मिक असेल, जर का त्याच्या मनामध्ये धर्माचं आचरण असेल, जर का त्याच्या मार्गामध्ये तशा प्रकारची त्याची वाटचाल असेल, तर त्याच्या आजूबाजूची लोकं आहेत ती देखील अशा प्रकारे धार्मिक बनण्याचा प्रयत्न करतात किंवा अशा प्रकारे सुखी राहण्याचा प्रयत्न करतात किंवा तशा प्रकारे राजा जर धार्मिक असेल, राजा जर तशा प्रकारची आचरणशीलता जाणत असेल किंवा तशा प्रकारचं त्याच्याकडे नियोजन असेल, तशा प्रकारचं त्याच्याकडे लाँग टर्म असा विचार असेल, तर प्रजा देखील राजासारखी सुखी राहते असा विचार या संकल्प गाथेमध्ये केलेला आहे. आणि म्हणून ही जी गाथा आहे ती बौद्ध संस्कृतीमध्ये बौद्ध पूजापाठ वंदनांमध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणून या वंदनेच्या माध्यमातून त्या कुटुंबामध्ये, त्या व्यक्तींच्या मनामध्ये नेहमीच एक पॉझिटिव्हता निर्माण राहते किंवा एक सकारात्मकता किंवा एक चांगल्या दृष्टीचं जे झाड असतं ती झाडाची जशी फले असतात, फुले असतात, ती जशी चांगल्या प्रकारे टवटवीत राहतात, तसेच या मानवी मनामध्ये देखील जो विचार आहे तो देखील असाच या संकल्पगाथेच्या माध्यमातून पॉझिटिव्ह राहतो. माणसांच्या मनातले जे विचार आहेत ते टवटवीत राहतात किंवा त्यांना एक नव्या प्रकारची ऊर्जा मिळते किंवा त्यांच्या मनामध्ये नकारात्मकता फार कमी राहते. आणि म्हणून अशी जी लोकं आहेत ती इतरांना एक आदर्श वाटतात किंवा अशा प्रकारची लोकं इतरांना जगण्याची उमेद निर्माण करून द्यायचं काम करत असतात किंवा अशा प्रकारची लोकं समाजामध्ये चांगल्याचीच बीजं पेरतात किंवा असं म्हटलं जातं की आपण कशाचं बीज पेरतोय त्याच्यामधून त्याचीच फळे निर्माण होतात. आणि म्हणून या संकल्प गाथेच्या माध्यमातून जर का आपण चांगल्याची फळं पेरली तर समाजामध्ये, आपल्या मनामध्ये किंवा आपल्या या संपूर्ण लाईफच्या सायकलमध्ये असणारी जी जर्नी आहे ती देखील अशा पॉझिटिव्ह संकल्पांच्या माध्यमातून पॉझिटिव्ह राहायचं काम किंवा पॉझिटिव्ह राहायची ऊर्जा आपल्या या शरीराला आणि मनाला द्यायचं काम करत असते. आणि म्हणून ही जी संकल्पगाथा आहे ती संपूर्ण मानवी जीवनामध्ये जिथे जिथे चांगलं असेल, जिथे जिथे आनंदाचं वातावरण असेल तिथे तिथे ही जी संकल्पगाथा आहे ती घेतली जाते. आणि म्हणून आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये अशाच प्रकारचे जे संकल्प आहेत, जीवनामध्ये असंख्य संकल्प असतात, त्या संकल्पावरती चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह, सकारात्मक, चांगलं याची जर आपण सतत कायम अशी जर का मनामध्ये ऊर्जा ठेवली तर माणसाला अशक्य असं काहीच नाही. आणि म्हणून बुद्धाने सांगितलेला जो हा संकल्पाचा मार्ग आहे किंवा आपण तशा प्रकारे ही जी याचना करतो ती बौद्ध संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचं असं स्थान हिचं आहे. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही जी गाथा बघितलेली आहे, या गाथेचा जो हा अर्थ आहे तो आपण आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं स्थान असं मानलं पाहिजे किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मनामध्ये असणारी जी ऊर्जा आहे ती सतत तेवत ठेवण्याचं काम ही जी संकल्प गाथा आहे ती करत असते. आणि म्हणून अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून ही जी गाथा आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे किंवा लोकांना तिचा सुयोग्य असा जो अर्थ आहे तो आपण पोचवला पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण या गाथेचं विशेष जे महत्त्व आहे ते या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम आणि सर्वांना पुन्हा एकदा जय भीम. Thank you.